कृष्णा नदी पात्रातील वीर मारुती मंदिराचा भराव उद्ध्वस्त, डागडुजीची गरज. कऱ्हाड येथील कृष्णा नदी पात्रात असलेल्या वीर मारुती मंदिराच्या पायाचा भराव पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. पायाचे दगड निखळले असून पाण्याच्या प्रवाहाबरोबर हे दगड वाहून गेले आहेत. त्याचबरोबर मंदिराभोवती दोन्ही बाजूला मोठे खड्डे पडले असून त्यामुळे भविष्यात मंदिराला मोठा धोका निर्माण होणार आहे. कृष्णा नदी पात्रात प्रीतीसंगमावरून पूर्वेला वीर मारुतीचे मंदिर आहे. त्यालाच मढ्या मारुती म्हणूनही ओळखले जाते. हे मंदिर पूर्णपणे पात्रात आहे. त्यामुळे पावसाळ्यात नदीची पाणी पातळी वाढल्यानंतर तसेच टेंभू प्रकल्पामध्ये पाणी अडवल्यानंतर हे मंदिर पाण्यामध्ये जाते. वर्षातील किमान 8 ते 9 महिने हे मंदिर पाण्यात असते. त्यामुळे भाविकांना मंदिरापर्यंत जाता येत नाही. मात्र सध्या नदीची पाणी पातळी पूर्णपणे खालावली आहे. नदीचे पाणी सैदापूरच्या बाजूने प्रवाहित होत असून वाळवंट पूर्णपणे रिकामे झाले आहे. त्यामुळे या मंदिरात भाविक दर्शनासाठी जात आहेत. नदीची पाणी पातळी खालावल्यामुळे या मंदिराचा दगडी भराव मोकळा झाला असून या भरावाची झालेली दुर्दशा दिसून येत आहे. भरावाचे दगड पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून गेले आहेत. त्यामुळे पाया पूर्णपणे खचला आहे. दोन्ही बाजूला मोठे खड्डे पडले आहेत. त्या बाजूचे सिमेंटही उखडले असून हा पाया पुन्हा भरून मजबूतीकरण न केल्यास भविष्यामध्ये मंदिराला धोका पोहोचण्याची शक्यता नाकारता येत नाही.